कर्जत तालुका आदिवासी सेलचे तालुका अध्यक्ष व माजी सरपंच हरिश्चंद्र निरगुडा यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर प्रवेश. आदिवासी समाजाचा आवाज आता शिवसेनेत. कर्जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. कर्जत तालुका आदिवासी सेलचे तालुका अध्यक्ष आणि पोशीर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच हरिश्चंद्र निरगुडा यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या हस्ते शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रम प्रसंगी हरिश्चंद्र निरगुडा यांनी कळंब जिल्हा परिषद वॉर्डात आदिवासी आरक्षण असतानाही स्थानिकांना डावलून बाहेरून उमेदवार आणण्यात आले. आमच्यावर अन्याय झाला असून आपल्या स्वाभिमानासाठी आणि स्थानिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिंदे साहेब आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास असून आम्ही पक्षाशी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करू, असे हरिश्चंद्र निरगुडा यांनी सांगितले. याप्रसंगी बोलताना राज्यात महायुतीची सत्ता असताना सुनील तटकरे मात्र राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाची दळभद्री युती करून महायुतीशीच बेईमानी करत आहेत. विधानसभेत अपक्षाला पाठिंबा देऊन नंतर त्यालाच पक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष केले. रायगड जिल्ह्यात तटकरे यांची ही बेईमानी चालणार नाही. तटकरे दिवाळीच्या निमित्ताने उबाठा युतीची बैठक झाली असे सांगून खोटे बोलतात. जर हिंमत असेल तर स्पष्ट सांगा की तुम्ही उबाठा सोबत आहात. आम्ही तुम्हाला चारी मुंड्या चेत करू. राज्यात शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. पन्नास आमदारांनंतर आता साठ आमदार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले आहेत. हेच आमच्या नेतृत्वाची ताकद आणि जनतेचा विश्वास दाखवते. हरिश्चंद्र निरगुडा यांनी पक्षासाठी प्रामाणिक आणि संघटनात्मक काम केले आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. म्हणूनच कळंब जिल्हा परिषद वॉर्डातून त्यांच्या उमेदवारीची घोषणा आम्ही करीत आहोत. त्यांच्या प्रवेशामुळे कळंब विभागात शिवसेना अधिक मजबूत झाली असून राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी पक्ष हा आता दलालांचा पक्ष बनला आहे. मात्र शिवसेना शिंदे गट जनतेच्या मनात आहे आणि तीच खरी ताकद आहे. या सोहळ्यास जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख सुदाम पवाली, विधानसभा संघटक शिवराम बदे, युवासेना जिल्हाप्रमुख प्रसाद शेठ थोरवे, माजी उपसभापती मनोहर थोरवे, तालुका संघटक सुनील रसाळ, माजी सभापती राहुल विशे, खजिनदार उत्तम शेळके, उपतालुका प्रमुख भरत डोंगरे, उपतालुका संपर्क प्रमुख प्रशांत झांजे, युवासेना सचिव नितीन झांजे, विभाग प्रमुख भरत हाबळे, विभाग प्रमुख भानुदास राणे, विभाग संघटक रवी फोफे, युवासेना प्रवक्ता अमोल देशमुख, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष फाईक खान, युवासेना विभाग प्रमुख बबलू डायरे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांसह अनेक मान्यवर व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.